आत्ताच जो विषय आला की महसूल मंत्र्यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसंघाचे कोण असतील त्यांचं नाव घेऊ नका, ते रेकॉर्डवरती काढा. आम्ही त्यांचं बिलकुल नाव घेऊ इच्छित नाही, परंतु राष्ट्रीय स्वयंसंघ संघ संघाचे कोणतरी महान व्यक्ती ज्यावेळेला आपल्या कष्टाच्या पैशाने असं हॉटेल उभं करतो आणि त्याच्या कष्टाच्या पैशाचं आपलं सरकार एक घोषणा करतं, ना खाने दूंगा ना खाऊंगा ना खाने दूंगा, ही घोषणा करून मुख्यमंत्री आपण सभागृहात आहात की आपल्या संघाच्या एका माणसाने बनवलेलं हॉटेल ते कोणालाही विकलं गेलं असेल, आज गरीब मरतायत तिकडे. आपल्याकडनं अपेक्षा आहे की ह्या भ्रष्टाचाराला आपण मान्यता देता का? आणि जर अशा प्रकारे रिंग करून आपण सांगताय कोण आले नाहीत, हे पत्र आहे हॉटेल विकत घेणाऱ्यांचं, हे आपल्याकडे पाठवतो, त्यांना देता आलं असतं हॉटेल, परंतु सगळं दबावाखाली काम चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दबावाखाली, मंत्र्यांच्या दबावाखाली आमचा एकच प्रश्न आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ही रिंग मान्य केली त्याच्यावरती कारवाई करणार का? आणि ज्यांनी खोटी कागदपत्र सादर केली तो देखील शासनाची फसवणूक आहे. आपण गृहमंत्री आहात, आपल्याला कायदे चांगले माहिती आहेत. ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे की मी एलिजिबल नसताना मी रिंगमध्ये जातोय म्हणजे मी शासनाची फसवणूक करतोय, तर अशा फसवणूक कंपनी करणाऱ्या कंपनीवरती आपण कारवाई करणार का? एवढे आमचे दोन.
नाव घेतल्यामुळे त्यांना खुल खुलासा करण्याचा अधिकार आहे.
ठीक आहे.
तेवढं स्पष्टीकरण देण्याचं उत्तर मीच देतो. घेतलं ना तुम्ही, असं नाही आहे.
मुख्यमंत्री
नाही, मला पहिला मुद्दा आला पहिला मुद्दा आला की हॉटेलची किंमत ही कोणी काही महाशय सांगतात एकशे तीस झाली पाहिजे, एकशे साठ झाली पाहिजे, दोनशे झाली पाहिजे, झाली पाहिजे. मूळ तुम्ही समजून तर घ्या विषय काय आहे. एक हॉटेल स्थापन झाली तीस वर्षापूर्वी, काही भागधारक शेअर होल्डर एकत्रित आले, त्यांनी त्यात शेअर टाकले. ऐका, ऐकून घ्या, पहिला विषय ऐकून घ्या.
बोला, थोडक्यात बोला, थोडक्यात.
एकत्रित आले एकत्रित आले त्यांनी ती कंपनी स्थापन केली. ते झाल्यानंतर त्या भागधारकांना असं वाटलं की आम्हाला फसवलं गेलं, मग ते कोर्टात गेले. कोर्टात कोर्टामध्ये जाऊन त्यांनी विनंती केली की आम्हाला आमचे पैसे पाहिजेत, आम्ही जे पैसे या हॉटेलमध्ये टाकले ते पाहिजेत. आणि ही सगळी प्रोसेस ही सगळी प्रोसेस जी आहे ती कोर्टाच्या माध्यमातून चालते, कोर्टाच्या माध्यमातून चालते. या ठिकाणी या ठिकाणी जे त्या ठिकाणी कोर्टाने आदेश दिलेले आहेत, हे या महसूल विभागाचं काम नाही, महसूल विभागाचा कर्मचारी त्या ठिकाणी.
आपल्या बोलण्यात आल्यामुळं त्यांना बोलता आलं की.
त्या ठिकाणी कोर्टाने निर्देश दिलेत. प्रत्येक टेंडर हे कोर्टाच्या आदेशानुसार काढण्यात आलेलं आहे. प्राइस कोणी ठरवली? प्राइस हे प्राइस हे अधिकाऱ्यांनी ठरवलेली नाही, प्राइस हे कोर्टाने ठरवली. कोर्टात तुम्हाला जर विरोध करायचा असेल तर तुम्ही तो कोर्टाचा करा. कोर्टाने सांगितलंय सहा वेळेला टेंडर झालं, कोणीही आलं नाही, कोणीही आलं नाही. दर वेळेला टेंडर फ्लोट करताना कोर्टाची परमिशन घ्यावी लागते. कोर्टाची परमिशन घेतल्यानंतर टेंडर फ्लोट होतं. अधिकाऱ्याचा त्याच्याशी काही संबंध नाही. दुसरा महत्वाचा आहे दुसरं महत्वाचं आहे की कोणताही टेंडरमध्ये सहभाग घेताना सहभाग घेत असताना नॉमिनल रक्कम भरावी लागते. ती किंमत पंधरा एक लाख रुपये असेल, त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर जर ते जर मान्य झालं त्याच्यानंतर पंचवीस टक्के रक्कम भरणे, त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्के रक्कम भरणे. परंतु हे यांना ऐकायचंच नाहीये, हे हे यांना ऐकायचंच नाहीये. मुळामध्ये यांना ती प्रोसेस कळाली नाही. हे दलाली करण्याचं जे काम करतायत ना, हे दलाली करण्याचं जे काम करतायत ना, यांना यांना बेस नाहीये, बेस नाहीये. यांना सांगावं, यांनी सांगावं, यांनी सांगावं, जा कोर्टाच्या समोर सांगा कोर्टाला तुम्ही हे चुकीचं.
मान्य सभा,
चे वडील बसा आता मुख्यमंत्री आता आता आपल्याला अपेक्षित उत्तर माननीय मुख्यमंत्री देतात.
अरे पूर्ण नाव घेतलं ना तुम्ही.
बसा जरा.
हे प्रस्तुत प्रकरणामध्ये सन्माननीय महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही सगळी प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे, त्यामुळे नव्याने प्रक्रिया करण्यात येईल. मंत्र्यांनी देखील आपला खुलासा या ठिकाणी केलेला आहे, तुम्हाला मान्य असो की नसो त्यांचा खुलासा झालेला आहे. तथापि या ठिकाणी आपण काही मुद्दे मांडलेले आहेत आणि अशा प्रकरणामध्ये पारदर्शिता असली पाहिजे म्हणून या संदर्भात अटी शर्थी किंवा इतर प्रक्रियेमध्ये कुठे अनियमितता झालेली आहे का याची उच्चस्तरीय चौकशी केली.